नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
दरवर्षी 1 जुलै हा दिवस डॉक्टर दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर डेचे औचित्य साधून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणतर्फे आयोजित केलेल्या रेडवॅप 2024 या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कल्याण पश्चिमेच्या गुरुदेव ग्रँड हॉटेलच्या प्रशस्त सभागृहात आयोजित रक्तदान शिबिरात सामान्य रक्तदात्यांसह अनेक नामांकित मंडळींनी रक्तदान केले. यावेळी थॅलेसमियाग्रस्त मुलांसाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. याद्वारे जमा होणारे रक्त हे कल्याण आणि आसपासच्या परिसरातील रक्तपेढ्यांना दिले जाईल, अशी माहिती इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणच्या अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर यांनी दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या उपाध्यक्ष डॉक्टर सोनाली पाटील, सचिव डॉक्टर शुभांगी चिटणीस, खजिनदार डॉक्टर विकास सुरंजे, डॉक्टर राजेश राजू, डॉक्टर ईशा पानसरे, डॉक्टर दीप्ती दीक्षित, डॉक्टर राहुल तिवारी, डॉक्टर अमित धर्माधिकारी, डॉक्टर अश्विन कक्कर, डॉक्टर तन्वी शहा, डॉक्टर मनोज पाटील, डॉक्टर अमित बोटकुंडले यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कैलास सचदेव, चेअरमॅन, महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन रक्तदान कार्यक्रम आणि सहाय्यक पोलीस कमिशनर श्री कल्याणजी घेटे सर उपस्थित होते. यावेळी सुमारे 300 रक्तदात्यांनी रक्तदान केले.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा इटकर, इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणची मी अध्यक्ष आहे. आज आम्ही डॉक्टर्स डेच्या निमित्ताने ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला होता. त्यासाठी आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स आणि सामान्य कल्याणकर सगळ्यांना आम्ही बोलवलं होतं. त्यात अंदाजे 300 ब्लड बॅग जमा झाले आहेत आत्तापर्यंत. 2 वाजेपर्यंत, 7 ते 2 असा कार्यक्रम होता. यात आम्ही आमच्या डॉक्टर लोकांच्या मुलांचं, ज्यांनी मार्क्स चांगले मिळवलेत किंवा जे काही ॲक्टिव्हिटीजमध्ये पुढे आहेत, त्यांचं पण आम्ही सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आमच्याकडे खास कल्याण जालन्यावरनं डॉक्टर कैलाश सचदेवजी आलेले आहेत. ते ब्लड डोनेशन ड्राईव्ह महाराष्ट्र स्टेटचे चेअरमन आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. लोकांनी त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि यात आम्ही आमचे नवीन डॉक्टर होता जे लाईफ मेंबर, त्यांचं पण स्वागत करतो.
नमस्ते, जय हिंद. मैं doctor Sachdev, MD pathology, IMA Indian medical association यानी भारतीय वैद्यकीय संघटना, chairman of blood donation drive committee, Maharashtra राज्य. आज 30 जून आईएमए कल्याण की तरफ से एक मानवता का कार्य यानी ब्लड डोनेशन ड्राइव का पिछले 20 साल से आईएमए कल्याण बखूबी यह मानवता का कार्य कर रहा है.
एक मैंने देखा हूं कि आईएमए कल्याण के जो बोर्ड ऑफ डायरेक्टर्स है, हमारे अध्यक्ष साहब सुरेखा मैडम, उनकी पूरी टीम, एक उनका पारिवारिक संबंध विद the society, समाजशी त्यांचं एक चांगलं संतुलन त्यांनी ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी 7 वाजेपासून डोनर्स इकडे स्वयंस्फूर्तीने, voluntarily they have donated the blood. हा पूर्ण ब्लड मित्रांनो, मी सांगू इच्छितो, थॅलेसिमियाच्या पेशंटसाठी जाणार आहे आणि जब तक आप हयाती हो, जीवित हो, आपको जितना रहते हुए ब्लड देना है. मृत्यूनंतर आमचं ऑर्गन डोनेशन आहे. फार चांगलं वातावरण होतं. आयएमए डॉक्टर स्वतः फक्त ऑर्गनाईज न केले, पार्टिसिपेट केले व आयएमए फॅमिलीनी त्यांचे जे डॉक्टरांचे मुलगे मुली त्यांचं जे चांगलं काम केलं, Guinness Book of World Record, madam, मी खरं अभिनंदन पात्र आहे. आणि आयएमए कल्याणचे डॉक्टर स्वतः राज्य स्तरवर काम करू लागले. फार चांगलं वातावरण होतं. डोनरचं व्यक्तिगत लक्ष, त्यांचं ब्लड प्रेशर, नुसतं ब्लड घेतलं नाही, त्यांचं ब्लड प्रेशर बघितलं, हाईट, वेट, जे म्हणजे प्रोटोकॉल आहे ते पाळण्यात आलेलं होतं. पोस्ट ऑपरेटिव्ह त्यांना जे नाश्ता असतं, हायड्रेशन असतं, ते पूर्ण. So it was a grand success. On behalf of IMA Maharashtra, I being a chairman congratulate you for this work of humanity. Jai Hind, Jai IMA.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.